नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, काही जणांचे गणपती मित्रांनो काल आले असतील घरी आणि मित्रांनो काही काही जणांचे गणपती मित्रांनो आज येतील. तर मित्रांनो, ज्यांच्या घरी गण गणेश गण गणपती येतो ना मित्रांनो, आज गण गणपती मित्रांनो गणेश मूर्ती आज मित्रांनो मकर जी सजावट केलेली असेल त्या सजावटीमध्ये मकरामध्ये आज गणपती विराजमान होणार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार माझ्या वाडीतील मित्रांनो सर्व ग ज्यांच्या घरी गणपती येतो ना त्यांच्या घरी मी जाणार आहे. सर्व मित्रांनो गणपती आणि सर्व मित्रांनो ते की तिथे केलेली मित्रांनो मकर सजावटी आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज देखील मित्रांनो आज मित्रांनो आरती देखील मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे थोडीशी. तर थेट जाऊया मित्रांनो ज्यांच्या घरी गणपती येतो, तर प्रथम कांगण्यांच्या इथे जाणार आहोत. तर तर तिथूनच सुरुवात करूया आपण. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मंडळी, आपण प्रथम आलो आहे कांगण्यांच्या घरी. इकडे असताय मित्रांनो गणपती बाप्पा, इथे मोठी मूर्ती असते. तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. डेकोरेशन असं साधंच केलं आहे पण खूप छान आहे. हेच मित्रांनो आपण ह्या गणपती जेव्हा हा गणपती आणला ना तेव्हा मित्रांनो आपण व्हिडिओ केले. याच्या आधी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आले, नक्की पहा. तर तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेतलं असेलच.
जेमिनी ऑइल वापरलं पाहिजे. भारतातलं नंबर वन क्वालिटी ऑइल आहे. तेवीस ब्रँड्सना क्वालिटीमध्ये हरवलंय. मी नाही, गव्हर्नमेंट रेकग्नाइज ते.
त्या त्या ठिकाणी तुझ रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुणी बुद्धिमते आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे पाठवी देशांतरा, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुदोष. Ganpati Bappa
morya. चला मंडळी, कांगण्यांच्या इथली मित्रांनो आता आरती झालेली आहे. हे बघा मंडळी, आता दर्शनासाठी लाईन लागले आहे.
छोटे छोटे लोक.
चला मंडळी, आता संतोष कांगण्यांच्या इथे मित्रांनो आता गणपती होती, आता मित्रांनो आरतीला सर्व चालले, बाकीची मंडळी पुढे गेलेले आहेत. चला मंडळी, कांगण्यांच्या इथे आलो आहे आता आरतीला. तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून आता गणपती बाप्पाचे दर्शन घ्या.
Ganpati Bappa सुख करता दुःख हरता.
morya.
घेतले. मंडळी दर्शनासाठी लाईन लागले.
गंगूबाई.
तर मंडळी आता आलो आहे आमच्या कांगणेवाडीतील मित्रांनो, कांगणे परिवारातील विनोद कांगणेच्या घरी आलो आहे. इकडे बघताय डेकोरेशन खूप छान केलं आहे. विठ्ठल रुक्माईचं मंदिरासारखंच केलं आहे. चला पुट्ट्याचं बनवलं आहे, eco friendly decoration. इथे गौर गणपती असते.
पाऊस नाही.
आता मंडळी आलो आहे वामकरांच्या घरी. तर आमची आरती करणारी जी मंडळी आहेत ना ते पुढे गेलेले आहेत, तर मी मागून जातो आहे. त्यांच्या घरी गणपती येतो ना तिथे दर्शन घेत आणि तुम्हाला देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन देतोय. चल पुढे.
आज थांबलाय तो, गणपती आहेत ना म्हणून थांबलाय.
हम्म. पाय पडतात.
या गौरीला.
चला मंडळी आता आलो आहे बर्जांच्या घरी. समीर बर्जे, शैलेश बर्जे यांच्या घरी आलो. हो या, छान अशी मूर्ती आहे. तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. डेकोरेशन देखील खूप छान केलं आहे. चला मंडळी आता कोळब्यांच्या घरी आलो आहे. चला रवींद्र कोळंबे यांच्या घरी आलोय आपण. हां हां बरे आहात ना?
हा हो बाई.
इकडे बघताय. तर मंडळी आता आलोय विजय चोगले यांच्या घरी आलोय. इथे आरती झाले. इथे मित्रांनो यांच्या घरी मित्रांनो साईबाबांचं छोटंसं मंदिर आहे. इथे देखील आपण इथे व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. चला दर्शनासाठी रांग लागले. ओम नमः शिवाय. चला मी त्याला इकडे हम्म दर्शन घ्यायला. हो दादू भाऊ मॅचिंग केले हो शर्टांचे.
फोटो काढायचे. ब्लर काढला पाहिजे असं एकदम प्रोफेशनल.
चला मंडळी आता आलोय प्रभाकर चौगले यांच्या घरी. इथे आता दर्शन घेऊया. चला.
हे हे डब्याची पार्सल ते तिकडं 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 स्टेशनला बाबा पाया पडल्याने गेल्या कुठं?
हम्म हो बरे आहेस ना ते. आताच मित्रांनो आताच मित्रांनो आपण आमच्या वाडीतील प्रभाकर चौगले यांच्या घरी मित्रांनो गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आलो. आता पुढे चाललोय. आता कोलबेंचे येते आणि कदमांचे येते दोन गणपती राहिले. आणि आता मित्रांनो प्रत्येक ज्यांच्या घरी गणपती आहे त्यांच्या घरी मित्रांनो आरती आता चालू आहे. मंडळी आता प्रत्येक घरोघरी मित्रांनो आता आरती चालू आहे आणि की साडे दहापर्यंत मित्रांनो साडे दहा वाजले असतील तेव्हा आरतीला सुरुवात झाली. आता जवळजवळ एक वाजायला येईल, अजून आरतीच चालू आहे. तर प्रत्येक घरी मित्रांनो आरतीला अर्धा तास जातोच. अजून दोन घरं आहेत. चला मंडळी आता कदमांच्या घरी आलोय. इथे गणपती असतो. मंडळी बसलेले आहेत.
आम्ही सुटलो.
चला, खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. नागेश्वराचं मित्रांनो असं प्रतिकृती साकारलेली आहे. काला खूप छान अशी मित्रांनो प्रति नागेश्वर मंदिराची मित्रांनो अशी प्रतिकृती साकारलेली आहे. Eco friendly decoration. हे बघा मंडळी, पाणी पण ठिबकतंय वरून, बरोबर ती हे बघा पिंडी आहे तिच्यावरती. आत्ताच मंडळी आपण दिलीप कदम आणि खूप कदम भावकी खूप आहे मित्रांनो. आणि मित्रांनो कदम परिवारातील मित्रांनो आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेतलं असेलच. आणि मित्रांनो इथे डेकोरेशन खूप छान प्रकारे केलं आहे मित्रांनो. नागेश्वर मंदिराची मित्रांनो प्र प्रतिकृती साकारलेली आहे आणि eco friendly decoration आहे. आणि मित्रांनो अजून एक घर राहिलं आहे कोलब्यांचं, तिथे देखील आपल्याला जायचं आहे. तिथे देखील मित्रांनो eco friendly decoration केलेलं आहे.
केलं प्रसाद मध्ये हे
मंडळी बघताय eco friendly decoration. आपण ह्याच्या आधी एक व्हिडिओ केले ह्याच्यावरती, तेव्हा फक्त स्ट्रक्चर उभं केलं होतं. हां, आता बघताय कसलं वाडाचं झाड एकदम ओरिजिनल वाटतं एकदम. पारंब्या वगैरे लावलेल्या आहेत. मस्त. पारंब्या ओरिजिनल लावल्या वाटतं. पारंब्या
ओरिजिनल आहेत त्या,
हो
ओरिजिनल पारंब्या. फक्त चिमण्या कमी आहेत.
हा,
घाटा आहे पण चिमण्या नाही.
चिमणी नाही. आताच मंडळी जगदीश कोळबे यांच्या घरून आलो दर्शन घेऊन. तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेतलं असेलच. आणि मंडळी इथे मित्रांनो खूप असं eco friendly decoration आपण एक व्हिडिओ बनवली होती. eco friendly decoration म्हणजे गणपतीची तयारी. तिथे वडाचं झाड बनवलं होतं, खूप छान असं हुबेहूब वा म्हणजे हे वडाचं झाडच वाटत होतं. आणि आता या शेवटचं घर आलं ते म्हणजे जावेद जावेदचं, तिथं चाललो आहे आता घरी.
चला मित्रांनो, जावेदच्या इथला आता आरती झालेली आहे. दादूस आरती फिरवतोय. हा, दर्शनासाठी लाईन आहे आणि चिराग देतोय प्रसाद.
अरे तू कुठे आहे? तिकडे बाहेर इथे थांब.
चिराग इथं बाहेर उभा राहा.
मग हा असा कोण आलं की लगेच.
हा बाबू शेठ. हा तर मंडळी आरती झालेली आहे आणि सर्वांचं दर्शन देखील झालेलं आहे. आता मंडळी घरी जातील जेवायला आणि संध्याकाळी पण पुन्हा परत आरतीला जमा होतील. दुपारचा एक वाजलेला आहे. टी शर्टची मॅचिंग बघा. आत्ताच मंडळी घरी आले आणि दुपारचे आता वाजले मित्रांनो एक वाजायला आलेला आहे. तर सकाळी मित्रांनो काहीतरी दहा की साडेदहाला आरती करायला सुरुवात झाली. कांगण्यांच्या इथून मी पर प्रथम सुरुवात केली, तिथूनच आरतीला सुरुवात झाली. नंतर प्रत्येक घरातील मित्रांनो आमच्या वा आमच्या वणंद कांगणेवाडीमध्ये जेवढी ज्यांच्या घरी गणपती येते ना त्यांच्या घरी मित्रांनो जाऊन मित्रांनो व्हिडिओ शूट केले. आणि मित्रांनो एक तीन हां तीन ठिकाणी मित्रांनो eco friendly decoration होतं. तुम्हाला मित्रांनो कोणतं डेकोरेशन आवडलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि छान मित्रांनो आरती बघण्यासारखं हे डेकोरेशन होतं. तर मित्रांनो आता आरती झाली, आता मित्रांनो दुपारचा महाप्रसाद झाल्यानंतर संध्याकाळी पुन्हा आरती आणि मग रात्री बाय डान्स. सर्व काही मित्रांनो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत. आणि प्रत्येक मित्रांनो हा गणपती सणातील प्रत्येक क्षण ना असं साठवून ठेवण्यासारखा असतो मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती आता रेग्युलर व्हिडिओ येतील, कधी तर दिवसातून एक दोन दोनसुद्धा व्हिडिओ येऊ शकतात. तर जसं जमेल तसंच मी व्हिडिओ टाकत जाणार आहे. आणि चॅनल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करा. चला तर मित्र मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.